I don't know. संदीप उद्योग समूह व कोतकर परिवाराच्या वतीने अहिल्यानगर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक प्रश्न सोडवणे तसेच सर्वसामान्य न्याय दिला जातो सचिन आबा कोतकर पत्रकारिता हा चौथा स्तंभ समजला जातो पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक विकास सामाजिक प्रश्न तसेच सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी पत्रकार नेहमीच कार्य करीत असतो आजच्या काळात डिजिटल मीडियाला खूप महत्व प्राप्त झाले आहे अल्पावधीतच एखादी बातमी सर्वत्र प्रकाशित केली जाते अल्यनगर डिजिटल मीडियाच्या संपादक पत्रकार संघटनेच्या नूतन कार्यकारिणीच्या सर्व सभासदांचे व पदाधिकाऱ्यांचे संदीप उद्योग समूह कोतकर परिवाराच्या वतीने स्वागत करतो तसेच आपल्या भावी कार्यात शुभेच्छा देतो असे प्रतिपादन उद्योजक सचिन कोतकर यांनी केले आहे हॉटेल उदयनराजे पॅलेस येथे संदीप उद्योग समूह व कोतकर परिवाराच्या वतीने सचिन आबा कोतकर यांनी अहिल्यानगर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला या प्रसंगी अहिल्यानगर शहर कार्यकारिणीचे शहराध्यक्ष विक्रम लोखंडे उपाध्यक्ष प्रियंका शेळके महेश कांबळे सचिव दीपक कासवा सहसचिव स्नेहा जोशी कार्याध्यक्ष गिरीश रासकर तसेच खजिनदार वैष्णवी कदम स्वामी गोसावी इम्रान शेख आदी यावेळी उपस्थित होते प्रतिनिधी महेश कांबळे नव्यानेच नगर जिल्ह्याची मीडियाची कार्यकारिणी जी काही जाहीर झाली कार्य करण्यासाठी अध्यक्ष उपाध्यक्ष व खजींदार या सर्वांना आमच्या संदीप उद्योग समूहाच्या वतीने व खोत्कर कुटुंबाच्या वतीने सर्वांना आम्ही त्यांच्या भावी आयुष्यासाठी भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो व आजही उत्कर कुटुंबी असेल किंवा संदीप उद्योग समूह असेल आपला जो काही पत्रकार बांधव आहे त्यांच्याशा यांच्याशी का आत्तापर्यंत कंपल्सरी आम्ही सर्व त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलो इथूनही पुढेही आमी पत्रकार मीडिया सोबत आम्ही खंबीरपणे पाठीमाग उभा राहू व यांच्या भावी आयुष्याला शुभेच्छा देतो व थांबतो राष्ट्रघोषणा मौजमजा मस्ती मध्ये रमते मन निसर्गात नंद बन बन साई बना मौजमजा मस्ती मध्ये रमते मन निसर्गात नंद बन बन साई बना साई बना

टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर भुर्डा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन